उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आयोजित उस्मानाबाद उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा नळदुर्ग येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये खासदार संपत कुमार यांनी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता आणण्याची शपथ घेण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक आमदार बसवराज पाटील, आमदार मधुकरराव चव्हाण यांच्या वतीनं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
करण्यात आला जात.
कांग्रेस में हो गया
कार्यकर्त्यांना मार्गदर्शन म्हणजे काँग्रेस पक्षाचं जे ध्येय आहे, धोरण आहे आणि या सरकारला जे पाच वर्षात आलेलं जे अपयश आहे,
हा,
आने के बाद अगर
ही पाच वर्षापूर्वी सत्तेत येण्यापूर्वी या लोकांनी जी आश्वासनं दिलेली होती ती आश्वासनं हे पूर्ण करू शकले नाहीत आणि सगळ्या बाबतीमध्ये यांना खूप मोठं सगळ्या आघाडीवर यांना अपयश आलेलं आहे आणि ते अपयश आल्यामुळं आज आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हेच आम्ही सांगितलं की आपण आता हे विषय घेऊन लोकांसमोर जाऊया.
पूरा मैं देखे सो मराठवाड़ा में मंत्री पदवी मिलने का चांसेस ज्यादा है, एलिजिबल कौन है, एक्सपीरियंस कौन है देखे तो उस्मानाबाद में ही है, मधुकरराव चव्हाण है और पृथ्वीराज पाटिल जी है, ऐसे लोग हैं।
सध्या सर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे, दुष्काळ जाहीर झालेला असताना सुद्धा शेतकऱ्यां असताना शेत
दुष्काळ जाहीर झालेला असताना सुद्धा या सरकारने कसलीच मदत केली नाही,
जीत के जो आता उनमें से मंत्री पदवी देते, बराबर उस्मानाबाद को ज्यादा चांसेस मिलता, वही ट्राई करना।
कसलीच मदत केली नाही, शेतकऱ्याला मदत नाही, शेतमजुराला काम नाही.
आपल्या वतीनं काय उपाययोजना करण्यात येणार?
आपल्या वतीने योजना उपाययोजना आम्ही हेच सांगू ना की दुष्काळासाठी मदत केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, शेतमजुरांना मदत झाली पाहिजे आणि समाजातल्या प्रत्येक घटकांना तुम्ही सोबत घेऊन जाऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
यानंतरची दिशा कशी असणार आहे?
यानंतरची दिशा आता आपल्याला माहित आहे, काँग्रेस पक्षाचं गेल्या स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्यानंतर जो आमचा विचार आहे तोच विचार घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार.
उसीलिए तो चार साल में जो बीजेपी पक्ष का नेगेटिव जो भी है वो हाईलाइट करते हुए कांग्रेस पार्टी उसके पहले जो वेलफेयर एक्टिविटीज और डेवलपमेंट एक्टिविटीज उस महाराष्ट्र में एज वेल एज पूरा हिंदुस्तान में जो लिए वो बोलते हुए अपना स्ट्रेटजी अपना बराबर बंदोबस्त स्ट्रेटजी है, मगर पॉलिटिकल स्ट्रेटजी जो टाइम पे यूटिलाइज करना वो टाइम पे यूटिलाइज करते, थोड़ा बोलने के रहते, थोड़ा नहीं बोलने के रहते, और बराबर we have our very good strong strategic diplomatic strategy for Maharashtra elections.
हलू नका हो मोबाईल दादा.
तर कुठल्या पद्धतीनं मार्गदर्शन?
साहेबांचा घेऊ आपण.
हा,
दो हज़ार उन्नीस में होने वाले चुनाव में राफेल के अलावा कांग्रेस के पास कोई अहम मुद्दा है जो बीजेपी को बैकफुट पे ला सके या सेटबैक पे बैठ सके? ऐसा कोई दूसरा एजेंडा आपके पास है?
Congress party के लिए एजेंडा जरूरत नहीं है। देश की लोग का एजेंडा जो है, देश लोग हिंदुस्तान की लोगों का दिल का दर्द जो है, पेट का दर्द जो है, वो आप बोले राफेल बोल रहे, राफेल हो, जीएसटी हो, नहीं तो नोटबंदी हो, नहीं तो ये कॉन्स्टिट्यूशनल सप्रेशन हो, डेमोक्रेटिक सप्रेशन हो, नियंत्रित जो नरेंद्र मोदी और अमित शाह का शो चल रहा है इस देश में, डेमोक्रेसी, लोकतंत्र, पूरा अंदर हो गए। उसके लिए भ्रष्टाचार भी महाराष्ट्र में हो या पूरा हिंदुस्तान में भ्रष्टाचार भी बहुत बढ़िया इस पे चल रहा। वही हमारा एजेंडा है, वही एजेंडा है। Congress party has its own agenda, but Congress party will take the public agenda as a Congress party agenda.
अच्छा, महाराष्ट्र में बहुवंचित आघाड़ी जो है माइनॉरिटी और पिछड़ी लोगों की, जो कि प्रकाश।
ठिकाणी एक गोष्ट अ, सर्वांच्या लक्षात आली की अ, तरुणामध्ये आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये जे उत्साह होता या ठिकाणी, की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आता असं वाटत होतं की जणू काय या चव्हाण साहेबाचं काय मतदान चालू आहे काय, आणि लोक लोक या ठिकाणी या सरकारशी कंटाळलेले आहेत आणि खोटे आश्वासनं, खोटे हे अ, जास्त दिवस टिकत नाही हे लोकांना कळून चुकलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा असू दे, शेतकऱ्याचा हमीभावाचा प्रश्न असू दे आणि इतर कुठलेही प्रश्न असू दे, लोकांना आता कळून चुकलं आहे की हे काम काँग्रेसशिवाय कोणी करू शकत नाही. म्हणून लोकांमध्ये या या ठिकाणी एक उत्साह आणि लोकांमध्ये एक आनंद आनंदाचं वातावरण आहे आज.